जनता पार्टी कामगार मोर्चा महाराष्ट्र राजेंद्र यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत भव्य आरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते हे रक्तदान शिबिर अंबड एम आय डी सीतील युके मेटल या ठिकाणी ठेवण्यात आले होते या रक्तदान शिबिराला अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले कर्तव्य बजावले भाजपचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी हे देखील रक्तदान शिबिरास उपस्थित होते यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला तसेच भारत माता की जय वंदे मातरम या घोषणा देखील करण्यात आल्या या प्रसंगी राहुल आरोटे लक्ष्मण सावजी भूषण पाटील तुषार जगताप तसेच भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते बावीस एप्रिल ला काश्मीर मध्ये पैलगावला का जो आतंकवाद्यांनी हल्ला केला होता त्यामध्ये जे निष्पाप पर्यटकांच्या हत्या करण्यात आल्या त्यावेळेला सगळा देश हादरून गेला आणि आपलं देशाचे शिर्षस्थ नेतृत्व मान्य पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी मान्य अमित भाई शहा राज राजनाथ सिंग आपले संरक्षण विषयाचे जे मुख्य अधिकारी आहेत डोवाल साहेब या सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक या गेल्या चाळीस वर्षापासून ज्या अतिरेकी कारवायांना आपण सामोरं जात आहोत आतंकवादाचा सामना करतोय आणि जे मोठमोठे चाळीस वर्षात भारतानं सहन केले त्याच्यावरती कायमचा इलाज झाला पाहिजे असं ठरवलं आणि पाकिस्तानातील अतिरेक्यांचे सगळे अड्डे त्यांचे जे शक्तीस्थळ आहेत ते सगळे उद्ध्वस्त करण्याचा व्यवस्थित प्लॅन केला आणि ते हल्ले सगळ्या जगानं पाहिले आपला भारत क्षेपणास्त्रामध्ये इतका प्रगत झालेला आहे युद्धशास्त्रामध्ये सुद्धा हे पहिल्यांदा जगाने अनुभवलं आणि स्थळ उद्ध्वस्त केल्यानंतर आतंकवादाच्या विरोधात सगळं जग हळूहळू एकत्र येत आहे आतंकवादाचं नुकसान काय सगळ्यांना कळत आहे अशा वेळेला आपल्याला सहकार्य ऐवजी पाकिस्ताननं आपल्यावरती युद्ध सदृश परिस्थिती लादली आणि त्याचाही मुकाबला ज्या पद्धतीनं भारतानं केला हे आपण पाहिलं आपण भारतामध्ये सगळे एकशे चाळीस कोटी जनता या तिथल्या सीमेवरती लढणाऱ्या सैनिकांमुळे आपण सुरक्षित आहोत आणि त्यांनी अशी एकदा पुन्हा सैनिकांनी ग्वाही दिली या सैनिकांनी जो पराक्रम केला यांना त्यांच्या शौर्याबद्दल त्यांना मानवंदना देण्यासाठी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि जे निष्पा प्राण त्या ठिकाणी गेले हत्या झाल्या त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये आमचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री त्यानंतर प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब आमचे कार्यकारी अध्यक्ष त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण या सगळ्यांनी असं ठरवलं की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर जी मोठी शहर आहेत अशा ठिकाणी या सगळ्या पार्श्वभूमीवरती रक्तदान शिबिराचं आयोजन करायचं आणि म्हणून मग आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते मान्य गिरीशभाऊ महाजन यांचा वाढदिवस सत्रादार केला होता काल आणि त्या निमित्ताने हे सोळा सतरा अकरा दोन तीन दिवस सतत मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिर घेऊन एक मोठा उपक्रम हा नाशिक शहरामध्ये राबवला आणि त्या सगळ्या रक्तदान शिबिरामध्ये आजचं आपलं इथं जे युके मीटल्स आहे त्याचे जे संचालक आहेत राजेंद्र कातोरे साहेब यांनी मनावर घेऊन सगळ्या कामगारांना आवाहन करून या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलं आणि सगळ्यात महत्वाचा कामगार मोर्चा आहे आमच्या प्रदेशाचे उपाध्यक्ष आहेत या ठिकाणी तुषारजी जगताप आणि नाशिक जिल्ह्याचे ग्रामीणचे इथले सगळे कामगार मोर्चाचे अध्यक्ष आहेत राहुल आरोटे यांनी एक प्रयत्नपूर्वक हा करून एक चांगलं आमचे ओएसडी गिरीश महाजनांचे संदीप जाधव यांनी गेल्या आठवडाभर नाशिक शहरामध्ये या सगळ्या विषयासाठी विशेष प्रयत्न केले आणि आज युके मेटल मध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय त्याबद्दल इथले सगळे अधिकारी सगळे कामगार जे जे रक्तदाते रक्त देत आहेत ते सगळ्यांचं मनपूर्वक आमच्या सगळ्या या नेत्यांचे ज्यांची त्यांची मी सगळी नावं घेतली सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आपण एका राष्ट्रीय कार्यामध्ये रक्तदान देऊन सहभागी झालात याच्याबद्दल अभिमान बाळगावा अशी घटना आहे असं मला वाटतं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन